दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिन्नर तालुक्यातील गुळवंच गावातील श्रीरामचंद्र देवस्थान ट्रस्टच्या इनामगट क्रमांक 1279 या जमिनीवरून मोठा कायदेशीर वाद निर्माण झालाय. अर्जदार कारभारी सुखदेव सानप यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की या देवस्थानच्या मालकीचा जमिनीचा कायदेशीर दावा पुन्हा ट्रस्टला मिळावा. ही जमीन पूर्वीपासून देवस्थानच्या नावे वहिवाटीत असून सानप कुटुंबाचे पूर्वज देवस्थानचे पुजारी व पंच म्हणून काम पाहत होते. 1988 पर्यंत त्यांची नोंद अधिकृत सातबारा उतार्यावर होती. मात्र 2015 साली तत्कालीन प्रांताधिकारी शशिकांत मंगरुळे यांनी दिलेल्या निकालात वारस नोंद बेकायदेशीरपणे रद्द झाली. अर्जदार सानप यांचं म्हणणं आहे की ही जमीन खाजगी व्यक्तीची नसून देवस्थानची इनाम जमीन आहे. त्यामुळे कोणत्याही वारसाने वैयक्तिक हक्क म्हणून ताबा मिळवणं कायदेशीरदृष्ट्या अमान्य आहे. आजही या जमिनीवर पूजा अर्चा, यात्रा आणि महोत्सव यांसारख्या धार्मिक परंपरा त्यांनी व त्यांच्या भावंडांनीच पार पाडल्या आहेत. या संदर्भात 20 जून 2021 रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या गुप्त बोपन्ना बेंचने दिलेला निर्णय महत्त्वाचा ठरतो. या निर्णयानुसार देवस्थानच्या इनाम जमिनीवर वैयक्तिक वारसा हक्क लागू होत नाही हे स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय. सध्या ही जमीन दुसऱ्याला भाड्याने वापरण्यासाठी दिली असल्याचंही उघड झालंय. या संपूर्ण प्रकरणी अर्जदार कारभारी सुखदेव सानप यांच्या म्हणण्यानुसार मिळकत ही देवस्थान इनाम वर्ग 3 मधील असल्यामुळे ती कोणत्याही व्यक्तीच्या नावावर जाणे कायदेशीर दृष्टिकोनातून चुकीचे आहे. याबाबत चौकशी सुरू असून पुढील निर्णय नियमानुसार घेतला जाईल.
कारभारी सुखदेव सानप, राहणार गुळवंच, हल्ली सिन्नर मुक्काम, हल्ली राहणार सिन्नर. तर माझा गट नंबर 1279 गुळवंच शिवारातील शशिकांत मंगरुळे साहेब यांनी 2015 मध्ये आमचे नावं उडवून दिलेले आहे, बेकायदेशीर नावं उडून दिलेले आहे. आणि त्याच्यावर मी पुढे अपील केलं. पुढल्या अपिलावाल्यांनी खालील निर्णय जा. त्याच्यानंतर Nashik रोडला बी अपील केलं, त्यांनी सांगितलं खालील निर्णयावर जा. तसं मी महसूल आयुक्तात जाऊन मोरे साहेबांना भेटलो. त्यांनी सांगितलं प्रांत साहेबाकडे जा, सगळे अधिकार त्यांना दिलेले नोंदी उडवायचे, त्यांच्याच ऑफिसला जा तुम्ही. तिथे गेलो आणि ते मंगळुरे साहेब म्हणत्या आमच्या येण्यापेक्षा तू दिवाणीतच जा, मीडियाच्या नादी नको लागू आणि परत मीडियाच्या नादी नको लागू, तुला दिवाणीशिवाय पर्याय नाही. आणि तहसीलदारांना मी भेटलो आणि तहसीलदारांनी सांगितलं का बा ते पंचाची जमीन आहे, गावाची जमीन आहे आणि माझी 537 ही वारस कुळ वारसांची नोंद असून 77 साली वडिलांच्या आजोबाकडून कुळ वारसांना इनामी देवस्थानची नोंद असताना आमचे उताराचे नाव उडून दिलेले आहे. आज रोजी आमचे उताराचे नाव वारस ओढलेले नाही, तरी प्रत्येक गोष्टीला ते सांगतात दिवाणीत जा. तर वारसाची पक्की नोंद असताना तिला दिवाणीचा आदेश का घेतला नाही प्रांत साहेबांनी? जर प्रांत साहेबांना जर त्या आदेशाचं जर असन परवानगी तर त्यांनी तसा आदेश येऊन मांडावा इथे.
उपोषणाला कितवा दिवस आहे आज?
हा, वाद उपोषणाचा माझा चौथा दिवस आहे, तरी मी आज इथं बसलेला असून आज पोळ्याचा सण असताना सुद्धा वहिवटदाराला घरी जाता येत नाही आणि माझी कुठली आजपर्यंत दखल घेतलेली नाही.
वैद्यकीय सेवा कोणी आलं होतं विचार?
वैद्यकीय सेवा कोणी आलेलं नाही आजपर्यंत, कोणी डॉक्टर नाही आले, काहीच नाही.
मात्र या प्रकरणात आता एक गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. कारभारी सुखदेव सानप यांनी आपल्या मागणीसाठी उपोषण सुरू केलं असून त्याला 4 दिवस पूर्ण झाले आहेत, तरी सुद्धा प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. नियमानुसार 2 ते 3 दिवसांच्या आत उपोषणकर्त्याची वैद्यकीय तपासणी होणे आवश्यक असते, परंतु अद्याप कोणताही डॉक्टर भेटीस आलेला नाही. त्यामुळे त्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं चित्र आहे. गुळवंच येथील श्रीरामचंद्र देवस्थानचा ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा धोक्यात आल्याची भावना व्यक्त होत असून आता सर्वांचे लक्ष प्रशासनाच्या पुढील निर्णयाकडे लागले आहे. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.